नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आहे चैत्रपौर्णिमा. बघा मंडळी, चैत्रपौर्णिमा ही तिथी अतिशय महत्त्वाची तिथी आहे, कारण ही तिथी धनाची देवी असलेली माता लक्ष्मीचीही अतिशय आवडती आणि खूप खूप प्रिय अशी तिथी आहे. म्हणून या दिवशी आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी चिरकाल आपल्या घरामध्ये संरक्षित राहण्यासाठी, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहण्यासाठी, आपल्या घरातील सर्वांचे तिने रक्षण करावे यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आयु आरोग्य लाभण्यासाठी आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा, काही उपासना करायच्या आहेत. आता त्या कुठल्या उपासना आहेत, काय करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, येत्या बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी पहाटे बारा एप्रिलला पहाटे तीन वाजून बावीस मिनिटाला चैत्र पौर्णिमा सुरू होणार आहे आणि तेरा तारखेला पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला बारा तारखेलाच आपल्याला शनिवारी ज्या काही उपसेवा उपासना आपल्याला उपाय करायचे आहेत ते आपल्याला बारा तारखेलाच करायचे आहेत. तर बघा मंडळी बघा मंडळी दर महिन्याला येणारी पौर्णिमा ही महत्त्वाची असते, पण ही जी चैत्र पौर्णिमा आहे ही जास्त महत्त्वाची मानली जाते, कारण ही तिथी माता लक्ष्मीलाही धनदेवीलाही खूप आवड आवडणारी तिथी आहे. म्हणून आपल्याला या दिवशी काही सेवा करायच्या आहेत. आता त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि सर्वात आवडती सेवा म्हणजे बघा सत्यनारायण. सत्यनारायण आपल्याला या दिवशी करायचा आहे. बघा, आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करतच असतो, पण जे कोणी करत नसतील त्यांना आवर्जून सांगते की या दिवशी, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. घरच्या घरी सत्यनारायण करायचा आहे. बघा, घरच्या घरी सत्यनारायण कसा करायचा याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. अगदी अर्ध्या तासाच्या आत तुमचा हा सत्यनारायण होऊन जातो. फक्त थोडीशी तयारी आपल्याला या दिवशी करायची आहे. तर आता तर हा सत्यनारायण आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा असतो. म्हणून आपल्याला बघा घरच्या घरी सत्यनारायण ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे. सत्यनारायण कर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खूप महत्त्वाची सेवा आहे. तुम्ही आत्ता या पौर्णिमा पौर्णिमेपासून नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव नक्कीच येणार आहे. त्या त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे श्रीयंत्र. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे. बघा, ज्या घरामध्ये श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन असते आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरातून ते कधीही जात नाहीत, म्हणून त्यांचा कायमस्वरूपी वास आपल्या घरामध्ये राहत असतो. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे. बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनवृद्धीसाठी, पैसा, वैभव या सर्वांसाठी खूप महत्त्वाचं असतं श्रीयंत्र. आता हे श्रीयंत्र आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे अगोदर पाण्याने, पंचामृताने आणि नंतर पाण्याने, आणि त्यानंतर ते स्वच्छ पुसून घेऊन त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू असतं ते कुंकू आपण काढून घ्यायचं आहे आणि दररोज आपल्या कपाळी लावायचं आहे. आता ही श्रीयंत्राची स्थापना कशी करायची, कुंकुमार्चन कसं करायचं याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता जर तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आणि तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे तर तुम्ही या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये असलेला आपला कुलदेव कुलदेवीचा जो कुलदेवीचा फोटो असो किंवा कुलदेवीची मूर्ती तरी किंवा टाक तरी आपल्या घरामध्ये असतोच, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकू घ्यायचं, देवीची मूर्ती, टाक किंवा फोटो आहे ते ताम्हणात घ्यायचा आणि एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत कुंकू देवीच्या चरणापासून आपल्याला डोक्यापर्यंत वाहत जायचं आहे. अशा प्रकारे सुद्धा आपण देवीवर कुंकुमार्चन करू शकता. ही सुद्धा सेवा अतिशय प्रभावी आहे. त्याच्यानंतर दुसरी, त्यामुळे आपल्याला श्री सूक्त तसं तर आपल्या घरामध्ये दररोज पठण झालं पाहिजे, पण नाही शक्य होत तर पौर्णिमेच्या दिवशी तरी आपल्याला सोळा वेळेस श्री सूक्ताचं पठण आपल्या घरामध्ये करायचंच आहे. बघा, आता तुम्ही जॉब करता किंवा तुम्हाला काही अडचण आहे, सोळा वेळेस नाही शक्य झालं, एक वेळेस तरी आपल्याला श्री सूक्ताचं पठण या दिवशी आपल्या घरामध्ये करायचंच आहे. त्याच्यानंतर आता मी ज्या पुढे सेवा सांगणार आहे तर स्तोत्र मंत्र आहेत, थोडेसे आहेत, जास्त वेळ लागणार नाही या सेवेला, पण बघा हे सर्व स्तोत्र मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. जरी तुमच्याकडे नसतील तर वर स्क्रीनवरती तुम्हाला ते दिसतच असतील. तर त्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे बघा, सर्वात अगोदर आता आपण सत्यनारायण करणार आहोत, तो आपल्याला सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये करायचा आहे. नंतर श्री सूक्तावर अभि सॉरी श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, ते देखील आपण सायंकाळच्या वेळेला केलं तरीही चालतं. दिवसभरात या सेवा तुम्ही कधीही करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान करू नका. त्यानंतर आता कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत बघा, आपल्याला सत्यनारायण करायचं आहे, त्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे, त्यानंतर श्रीसूक्ताचं सोळा वेळेस पठण करायचं आहे, त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र आपल्याला एक वेळेस एक माळ करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळेस विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र. तर आता हे जे मंत्र आहेत हे वरती तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असतील, तर तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तर बघा, आता विष्णू गायत्री मंत्र एक माळ करायचा आहे म्हणजे एकशे आठ वेळा. जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही सोळा सोळा वेळेस सुद्धा हे, हे मंत्र तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर कुबेर मंत्र तुम्ही एक माळ करा किंवा सोळा वेळेस करा. नवार्ण मंत्र एक माळ करा किंवा सोळा वेळेस करा. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ हा आपला षडाक्षरी मंत्र हा आपल्याला एक माळच करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळेसच करायचा आहे बघा. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र बघा, आपल्याला भगवान विष्णूंची ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. म्हणून आपल्याला या सेवा आपल्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायच्या आहेत. बघा, आता तुम्हाला वाटेल की किती मोठी सेवा आहे, पण बघा जेव्हा तुम्ही करायला सुरुवात कराल तुम्हाला काहीही वेळ लागणार नाही. तुम्ही अगदी म्हणजे दहा पंधरा मिनिटांमध्ये सुद्धा तुमच्या या सेवा होऊन जातील. बघा मंडळी, तुम्ही एकदा या सेवा करायला सुरुवात करा, बघा आपल्या आयुष्यात किती फरक पडतोय ना हे तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि बघा, असं नाही की एका ठिकाणी बसलं की या सर्व सेवा करून घ्यायच्या, असं नाही. तुम्ही काही सेवा सकाळी करू शकता, काही संध्याकाळी करू शकता, दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. फक्त ही बघा, देवाला आपल्याकडून फक्त सेवा हवी आहे आणि ती सेवा आपण जर दिली तर त्याचा फायदा हा आपल्यालाच होत असतो. म्हणून आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर ही छोटीशी माहिती होती की पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या कुठल्या सेवा आहेत हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.